महिन्यामध्ये जे मोडिफाईड सायलेन्सर करण्यात आली होती त्यांच्यावर दंडात्मक करण्यात आली होती आणि त्यामधून जे सीज केले होते मोडिफाईड सायलेन्सर त्यांचे आज नष्ट करून आणण्यात आले आहेत त्यामध्ये काही सायलेन्सर असा होता ज्यांनी स्वतःहून नागरिकांनी आणून दिली होती आणि चेंज करून दिली तर बाराशिवचे पूर्ण जिल्ह्याचे नागरिकांना हे आज आहे जे काही मोडिफाईड सायलेन्सर वापरत आहेत ते स्वतःहून काढून द्यावं दंडात्मक कारवाई करून ते काढून वाहतूक शाखा काढून देतील आणि ते त्यांच्यावर फाईन पर मॅडम हे जे मॉडिफाईड सॅलिस जे लोक बनवतात त्या गॅरेज चालकावर तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावर पण त्यांच्या चौकशी होईल त्यांचे जे सहभाग आहेत तर त्यांनावर त्यांच्याबद्दल दंडात्मक कारवाई करण्यात येईल त्यांना नोटीस दिली त्यांना नोटीस दिली तेव्हा आज आतापर्यंत किती सायलेन्सर जप्त केले के। होते आणि आव्हान किती जपेक्षा महाराष्ट्र शहरामध्ये मागील सहा ते सात साथ महिन्यापासून बुलेट बुलेटधारक किंवा इतर जी मोटरसायकली आहे त्यांच्या सायलेन्सरमध्ये बदल करून मोठ्या अहवालाचे सायलेन्सर आणि फटाका वागणारा जो प्रकार आहे बुलेटमध्ये अशा प्रकारच्या तक्रारी आणि निदर्शनास आल्यामुळे होती ज्याच्यावरती आपण गडक कारवाई करून साधारण दोनशे अठरा सायलेन्सर आपण जप्त केलेले आहेत आणि मोठा आवाज करणारे अवॉर्नर अशी आरोग्य सर्व आपण जप्त केलेली आहे आणि काही दादा मामा काका अशा प्रकारच्या ज्या नंबर प्लेट लावलेल्या आहेत त्या देखील आपण जप्त केलेल्या आहेत त्यांच्यावर पण कारवाई केलेली आहे आणि आज नक्की आपण या सर्व सायलेन्सर हॉर्न आणि अशा नंबर प्लेट ही रोड रुड आहे आणि यामुळे देखील यांनी आपल्या वाहनाला मॉडिफिकेशन केलेलं आहे किंवा असे सायलेन्सर बसवलेलं असतील तर त्यांना आपणाद्वारे विनंती आहे की त्यांनी आपले सायलेन्सर बदलून घ्यावे अन्यथा उद्यापासून याबाबत धडक मोहीम दाखवली जाते गॅरेज चालकांना काय आवडतं गॅरेज जे असतात त्या वाहनाचा जे गॅरेज अशा प्रकारचे सायलेन्सर बसवत आहेत त्यांना देखील आव्हान नाही त्यांनी अशा प्रकारे गाडीमध्ये कुठल्याही पद्धतीचं मॉडिफिकेशन करू नये अन्यथा पुढील कायदेशीर कारवाईला देखील तेवढं जबाबदार असतील